नमस्कार, sonali kichan व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज आपण घरच्या घरी मॅंगो कुल्फी आईस्क्रीम हे बनवणार आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे, घरच्या साहित्यातच हे जे आईस्क्रीम आहे ते बनतं आणि बाहेरचं तर आपण नेहमी खातोच, पण अशा प्रकारे घरीसुद्धा तुम्ही बनवून बघा, खूप छान अशी होती. जास्त पण मेहनत लागत नाही किंवा जास्त पण वेळ लागत नाही. तर अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा आणि असंच माझे व्हिडिओ शेअर करत जा. तर चला आता वेळ नाही घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आईस्क्रीम म्हणलं तर कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आईस्क्रीम आवडतं. आता हे इथं मी घरच्या घरी आईस्क्रीम बनवणार आहे. तर त्यासाठी इथं मी एक मोठा कप एवढं दूध घेतलेलं आहे. दूध तुम्ही कुठलं पण घ्या, गाईचं घ्या, म्हशीचं घ्या, पण जास्त फुल फॅट वाला असेल तर अतिउत्तम. तर इथं मी एक मोठा कप घेतलेला आहे. तुम्ही दोन कप घेत असाल, छोटे दोन कप घ्या. आता इथं एक मी आंबा घेतलेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे चांगला आपल्याला आंबा आहे तो पिकलेला पाहिजे, चांगल्या प्रतीचा पाहिजे, चांगला रसदार असा पाहिजे. इथे मी छोटी वाटी म्हणजे वन थ्री फोर्थ असे दूध पावडर घेतलेले आहे. एक छोटी वाटी साखर घेतलेली आहे. जर का तुमच्याकडे दूध पावडर नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. इथं मी कस्टर्ड पावडर घेतलेले आहे. कस्टर्ड पावडर नसेल तर कॉर्नफ्लॉवर घेऊ शकता, त्याचं तुम्ही कंडेन्स मिल्क बनवून ठेवू शकता आणि मग आईस्क्रीमसाठी वापरू शकता. तर आता सगळ्यात पहिले आपल्याला दूध आहे ते गरम करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला अशा प्रकारे जाड बुडाचीच कढई घ्यायची आहे, म्हणजे पसरट अशी घ्यायची आहे. तर इथं बघू शकता अशा प्रकारे पसरट कढई घ्यायची आहे आणि जाड अशी बघून घ्यायची आहे. आता हे जे दूध घेतलं होतं आपण हे घालून घ्यायचं आहे. तर इथं पहिले हे जे दूध आहे ते मी गरम करून घेतलं होतं, तुम्हाला वाटलं असतं तुम्ही नंतर गरम करून घ्या. आता हे जे दूध आहे ते आपल्याला थोडंसं गरम होऊन द्यायचं आहे. आता ह्याच्यामध्येच ही साखर घालायची आहे. अशा प्रकारे कस्टर्ड पावडर आहे ती छान अशी मी आता दुधामध्ये मिक्स करून घेतलेली आहे, अजिबात गुठळ्या वगैरे काही नाहीत. आता इथं आपलं दूध पण आहे ते चांगलं गरम झालेलं आहे आणि साखर पण चांगली विरघळलेली आहे. तर बघू शकता आता ह्या स्टेजला हे जे कस्टर्ड पावडर घेतलेलं दूध आहे ना ते घालून घ्यायचं आहे. तर एकदम असं घाला आणि पटकन असं हलवा. जर का तुमचं जास्त क्वांटिटी असेल तर थोडं थोडं करून घाला, मग मिक्स करून घ्या. आता इथं आपल्याला कमी गॅसवरच हे जे मिश्रण आहे ते छान शिजवून घ्यायचं आहे. आता ह्या स्टेजला जे दूध पावडर घेतली होती ना ती घालायची आहे.
इथं दूध पावडर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण दूध पावडर घातल्यामुळे आपलं आईस्क्रीम आहे ते छान असं क्रीमी होतं आणि मस्त असं त्याची थिकनेस होते, त्याच्यामुळे दूध पावडर आवश्यक घाला. आता हे जे मिश्रण आहे ते छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जे आपण कस्टर्ड पावडर घेतली होती ना ती शिजणं महत्त्वाचं आहे, नाहीतर टेस्ट त्याचीच लागते. आता इथं बघू शकता, हा जसं जसं मी हलवते ना तसं ते जरा थोडंसं असं दाटसर म्हणजेच घट्ट व्हायला लागलेलं आहे. तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच आहात. त्याच्यामुळे सतत आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे, अजिबात थांबायचं नाही आणि फुल गॅस करायचा नाही, कमी गॅसवरच आपल्याला हे जे मिश्रण आहे ते तयार करून घ्यायचं आहे. इथं तुमच्याकडे व्हिप क्रीम असेल ना तर तुम्ही व्हिप क्रीमसुद्धा आईस्क्रीममध्ये वापरू शकता. काहीच नसेल तर अशा प्रकारे तुम्ही आईस्क्रीम घरच्या घरीसुद्धा बनवून ठेवू शकता. खूप छान अशी टेस्ट लागते. तर ह्याच्यातच तुम्ही वेलची पूडसुद्धा घालू शकता, पण इथं आपण मँगो आईस्क्रीम बनवत आहे त्याच्यामुळे मी दुसरा कुठला फ्लेवर वापरणार नाही. इथं आता हे जे मिश्रण आहे ते बघू शकता छान असं घट्ट झालेलं आहे आणि जास्त गुठळ्या नाहीत, सगळ्या मी गुठळ्या आहेत त्या मोडलेल्या आहेत. जेव्हा दूध पावडर टाकली होती ना तर त्यावेळेस थोडीशी जरा घट्ट होतं आणि थोडंसं जरा गुठळ्या व्हायला सुरुवात होते, पण पटपट आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि छान असे मिश्रण आहे ते एक स्मूथ असं हे करायचं आहे. तर बघू शकता त्याची क कन्सिस्टन्सी बघू शकता, मस्त असं त्याचं थिकनेस झालेलं आहे. जसं आपल्याला पाहिजे ना तशा प्रकारे हे झालेलं आहे.
इथं बघू शकता हे जे मिश्रण आहे ते छान असं तयार झालेलं आहे. अशा प्रकारचं घट्ट झालेलं आहे. जास्त पण ह्याच्यापेक्षा घट्ट करू नका, हे बरोबर आता कन्सिस्टन्सी जी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारेच आपल्याला ठेवायचं आहे. आता या स्टेजला इथं मी गॅस बंद करून घेते आणि एका ह्या बाउलमध्ये काढून घेते. आता हे जर आपलं मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. आता इथं आपण हा जो आंबा आहे ना त्याचा गर काढून घेऊया. तर इथं तुम्हाला मी एक ट्रिक सांगितलेलं आहे गर काढण्याची, तर चला आपण आता गर काढून घेऊया. इथं जे आंबा आहे तो मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, कट करून घेऊया सगळ्यात पहिले.
इथं अशा प्रकारे आता मी आंबा आहे तो कट करून घेतलेला आहे. आता अशा प्रकारे आपल्याला मधून त्याला कट करायचं आहे आणि बारीक बारीक त्याच्या फोडी करायच्या आहेत. इथं तुम्ही मी त्या दिवशी तुम्हाला ट्रिक सांगितली होती ना तर तशा प्रकारे चाळणीमध्ये सुद्धा असं चाळून घेऊ शकता. पण इथं आपल्याला एकच आंबा आहे त्याच्यामुळे अशा प्रकारे मी कट करून घेते.
अशा प्रकारे सगळे मी आता या आंब्याचे बारीक असे कट करून घेतलेले आहेत. आता इथं मिक्सरमध्ये आपल्याला पाणी न घालता छान असं आता हे बारीक असं पेस्ट त्याची बनवून घ्यायची आहे किंवा आमरस बनवून घ्यायचा आहे. इथं बघू शकता अशा प्रकारे आता हे जे आंबा आहे तो छान असा मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे, छान असं बारीक झालेला आहे. तर बघू शकता मस्त अशी त्याची पेस्ट झालेली आहे. आता हे जे आपण कस्टर्ड पावडर ते मिक्स करून घेतलं होतं मिश्रण ना, तर त्याच्यात आपल्याला आता हे जे मँगोचा गर आहे, आंब्याचा गर आहे ना तो घालून घ्यायचा आहे.
तर आंबा बारीक करताना अजिबात काही घालायचं नाही, पाणी दूध काही घालायचं नाही. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये आपल्याला. तर तुम्हाला वाटलंच की ह्याच्यामध्ये तुम्ही विलायची पावडरसुद्धा टेस्टला घालू शकता. ते छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मँगोचा पल्प आणि म्हणजे आपण कस्टर्ड पावडरचं मिश्रण बनवलं होतं ना, छान असं मिक्स झालं पाहिजे, एकसारखं झालं पाहिजे. बघू शकता छान असं क्रीमी आपलं हे जे टेक्स्चर आहे ते तयार झालेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते छान असं मिक्स झालेलं आहे. आता कन्सिस्टन्सी त्याची बघू शकता, मस्त अशी क्रीमी झालेली आहे. आता इथं माझ्याकडे अशा प्रकारे कुल्फीचं मोल्ड पण आहे आणि आईस्क्रीमचं पण भांडं आहे. आता सगळ्यात पहिले आपण ह्या कुल्फीमध्ये घालून घेऊया. जर का तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ग्लासमध्ये सुद्धा हे जे आईस्क्रीम आहे ते करू शकता. आणि थोडंसं जरा कमीच आपल्याला घालायचं आहे, जास्त फुल भरून घालू नका. आता इथं हे सगळं भरून झालेलं आहे. तर अशा प्रकारे इथं माझ्याकडे असा फॉईल पेपर आहे, तर त्याला आपल्याला असं कवर करायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, बर्फ जमा होत नाही. तर असं आपल्याला पॅक असं करून घ्यायचं आहे.
इथं अशा प्रकारे आता मी फॉईल पेपर लावून छान असं पॅक करून घेतलेलं आहे. आता इथं हे जो आईस्क्रीमचा डब्बा आहे ना, तर त्याच्याकडे त्याचं माझ्याकडे झाकण असल्यामुळे मी तेच लावून घेते. जर का तुमच्याकडे नसेल तर तुम्ही असं फॉईल पेपर त्याला कवर करून घेऊ शकता. आता इथं आपलं हे पूर्ण तयार झालेलं आहे. आता इथं मी आईस्क्रीमच्या ज्या कांड्या असतात ना ते घेतलेले आहे. जर का तुमच्याकडे नसतील तर तुम्ही घरातला चमचा असतो ना त्याने सुद्धा लावू शकता किंवा जे टूथपिक असतात ना ते सुद्धा घालू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला चाकूच्या सहाय्याने आधी थोडंसं त्याला तोडून घ्यायचं आहे, जेणेकरून अलगद अशी आपली आईस्क्रीम कांडी आहे ती अशी बसेल. तर बघू शकता छान असं आपलं ते तयार झालेलं आहे. अशा प्रकारे ते आईस्क्रीमची कांडी आहे ती घालून घ्यायची आहे.
आता इथं माझं हे जे बघू शकता, आता मी चमच्याने सुद्धा तुम्हाला दाखवत आहे. तर काहीच ऑप्शन नसले ना तर असं तुम्ही घरगुती साहित्यातसुद्धा आईस्क्रीम हे बनवून ठेवू शकता. आता इथं आपल्याला हे जे आईस्क्रीम आहे ते आता चार ते पाच तासासाठी असंच फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे, जिथं बर्फ जमा होतो तिथे. चार ते पाच तास झालेले आहेत. आता इथं आपण आईस्क्रीम बघूया, चेक करूया की तयार झालं आहे का नाही. तर सगळ्यात पहिले आपण हे डब्यामधलं आईस्क्रीम आहे ते चेक करून घेऊया. तर बघू शकता मस्त असं झालेलं आहे, अजिबात बर्फ असं जमा झाले नाही. छान असं हे आपलं आईस्क्रीम आहे ते तयार झालेलं आहे. आता जे आपण कुल्फी बनवले होते ना ते सुद्धा चेक करू या. तर त्यासाठी आधी आपल्याला काय करायचं आहे, एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये हे ज्या आईस्क्रीम मोल्ड आहेत ना ते ठेवायचं आहे, जेणेकरून काय होतं हलकंसं जरा थोडंसं जो ब खाली जो बर्फ जमा झालेला असतो ना तर ते थोडंसं असं नॉर्मल टेम्परेचरला येतं. त्याच्यामुळे अशा प्रकारे आपल्याला पाण्यात ठेवायचं आहे. जास्त वेळ पण ठेवू नका, फक्त दोन मिनिटासाठी हे ठेवायचं आहे. तर चला असंच आता मी काढून घेते.
आता इथं काय करायचं, अशा प्रकारे असं गोल फिरवायचं आहे, जेणेकरून काय होतं छान असं निघतं. असं गोल फिरवून मग काय, वाव, बघू शकता मस्त असं टेक्स्चर झालेलं आहे आणि छान अशी आपली आईस्क्रीम आहे ते तयार झालेले आहे. तर दुसऱ्यामधले पण काढून घेऊया. तर बघू शकता अजिबात बर्फ वगैरे काही जमा झाला नाही, एकदम अशी क्रीम येत आपली आईस कुल्फी आहे ते तयार झालेली आहे. बघू शकता मस्त अशी झालेली आहे. आता ह्याच्यातले आपण आईस्क्रीम काढून घेऊया.
इथं आता ह्या डब्यातले आहे ते डब्यातले सुद्धा मी काढून घेते. तर बघू शकता मस्त अशी निघत आहे आणि छान अशी क्रीमी झालेले आहे, अजिबात बर्फ झालेला नाही. तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघतच आहात किती क्रीमी अशी हे आपली आईस्क्रीम आहे ते तयार झालेली आहे. तर चला मी असे हे बाउलमध्ये आईस्क्रीम काढून घेते. माझी मुलं तर खूप उत्साही झालेली आहेत हे आईस्क्रीम खाण्यासाठी. तर तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचे ह्या उन्हाळ्यामध्ये घरच्या घरी आईस्क्रीम बनवून बघा. तर चला आता मी सगळे आईस्क्रीम आहे ते डिमोल्ड करून घेते. हे तर आपली घरच्या घरी फ्रेश आंब्यापासून कुल्फी आईस्क्रीम तयार झालेले आहे. तुम्ही सुद्धा नक्की अशा उन्हाळ्यामध्ये आईस्क्रीम आहे ते बनवून ठेवू शकता. तर छान अशी ही टेस्ट लागते. घरच्या घरी तुम्ही इथं साखर वापरत नसेल तर तुम्ही जी आपली मध असतो किंवा जी खडी साखर असते ना ते सुद्धा वापरून आईस्क्रीम बनवून ठेवू शकता. तर वेगवेगळ्या फ्लेवरचे आपण इथं आईस्क्रीम बनवणार आहोत. ह्याच्या आधी पण मी बनवलेली आहे आणि इथून पुढं पण आपण बघणार आहोत. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त माझे व्हिडिओ शेअर करत जा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.